नाले साफसफाईचा प्रशासनाने जो बोजवारा उडवला आहे, काल पुण्यामध्ये जो पाऊस झाला आणि त्यानंतर जे काय सगळीकडे हाहाकार झाला आहे, का नाही होणार तर तुम्ही स्वतः बघू शकता. आज आंबीलवाड्यामध्ये आंबीलवाड्यातली स्थिती आहे. दोन हजार एकोणीसचा पूर जिथं आला होता त्याच आंबीलवाड्याची स्थिती आहे. आजही राडा रोडा तसाच आहे. तो जेसीबी गेले बरेच दिवस तिथंच पडून आहे. येतात दहा मिनिटं, पंधरा मिनिटं, अर्धा तास काम करायचं आणि निघून जायचं. प्रशासकीय अधिकारी याच्यावर लक्ष देत नाहीये. राजकारणी तर सोडूनच द्या, लांबच गेले आणि ठेकेदार त्याच्या मर्जीने काम करतोय. त्यामुळं आज ही परिस्थिती वाढवलेली आहे. कुठंतरी हे जर थांबवायचं असेल तर पहिली नाले साफसफाईवर आपण काम केलं पाहिजे प्रशासनाने. कारण शेजारी जी लक्ष्मीनारायण टॉवर बिल्डिंग आहे तिला दोन हजार एकोणीसमध्ये मोठा फटका बसला होता. तर अनेक भिंत भिंती वाहून गेल्या होत्या. लक्ष्मीनारायण टॉवरच्या भिंती वाहून गेल्या होत्या. भिंती वाहून गेल्यामुळं आतल्या गाड्या वाहून गेल्या होत्या. मग एवढा मोठा फटका दोन हजार एकोणीसला बसला असतानाही आजही असं का घडतंय? तर तुम्ही दुसरं एक बघू शकता इथे लक्ष्मीनारायण टॉवरची भिंत फोडून पाणी आतमध्ये गेलेले आहे. प्रशासनाला काय लोकांची काळजी नाहीये का? त्यांच्या वस्तू म्हणजे वस्तू नाही का? समोर समोर बघा, तसं मधीच चेंबर टाकलेलं आहे. राडा रोडा तसंच पडलेला आहे. इथं मध्ये चेंबर टाकलेलं आहे, राडा रोडा पडलेला आहे. ही परिस्थिती एकदम चुकीची आहे. नाले साफसफाईचा बोजवारा उडालेला आहे. प्रशासन धिम्मगतीने काम करतंय. आयुक्तांचं लक्ष नाहीये. सत्ताधारी तर वाहून गेलेत.